निवडणुकीमुळे Satya Manju होणार वेगळे, मम्मीचा प्लॅन होणार यशस्वी. constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग होताना दिसते. सत्या आणि मम्मीमध्ये निवडणुकीचा ट्रॅक सुरू आहे आणि या सगळ्यातच मंजू आणि सत्याच्या नात्यावर आता नवीन संकट येऊन उभं ठाकलं आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे सत्या येऊन पोहोचलेला आहे तात्यासाहेबांसोबत बोलण्यासाठी. तेव्हा तात्यासाहेब म्हणतात की जर माणिक मुकादम आणि मम्मी साहेब एकमेकांसमोर उमेदवारीसाठी निवडणुकीसाठी उभे राहिल्या तर मम्मी साहेब हारतील आणि माणिक मुकादमचा विजय होईल. त्यानंतर सत्या त्यांना आपला प्लॅन सांगताना दिसतोय, तो तात्यांसोबत बोलताना दिसतोय. दुसरीकडे बघायला मिळतंय की इकडे मम्मी आपल्या सुनेबरोबर बोलत बसलेली आहे. तेव्हा म्हणते की हे एक बरं झालं, जर मी निवडणूक जिंकले ना की कसं ह्या दोघांना एकमेकांपासून वेगळं करते ते फक्त तू बघच म्हणून, आणि माझा हा प्लॅन मी यशस्वी करणारच. तर सध्या तरी मम्मीला उमेदवारीची, निवडणुकीची आणि ते जिंकण्याची आस लागलेली आहे, जेणेकरून ती तिचा प्लॅन सक्सेस करू शकते सत्या आणि मंजूला वेगळं करण्याचा. दुसरीकडे मंजूवर सत्या आधीच रागावलेला आहे, बलमा सुद्धा भडकलेला आहे, मंजू टेन्शनमध्ये आहे. तर सत्या तात्या साहेबांसोबत आता प्लॅन करताना दिसतोय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यात सत्या मंजूचं नातं नेमकं काय वळण घेणार आणि त्यांच्या नात्यावर कोणतं नवीन संकट येणार. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.